गणेशोत्सवाला आता फक्त 2 दिवस बाकी असताना श्रीवर्धन शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी वाढली असून घराघरात बाप्पांच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. यंदा मात्र नागरिकांमध्ये पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्तींना अधिक पसंती दिलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. श्रीवर्धनमधील सुप्रसिद्ध मूर्तिकार उमेश आमले यांनी यंदा तब्बल 250हून जास्त शाडू मातीच्या मूर्ती घडवण्याची तयारी केली आहे. त्यांच्या कार्यशाळेत बाप्पांच्या विविध रूपातील देखण्या मूर्ती सजायला सुरुवात झाली आहे. आमले कुटुंबाचा हा पिढीजात व्यवसाय असून रामचंद्र आमले, विष्णू आमले यांच्यानंतर आता तिसऱ्या पिढीतील उमेश आमले ही परंपरा पुढे नेत आहे. पीओपीच्या मूर्ती हलक्या आणि आकर्षक असल्या तरी त्या विसर्जनानंतर समुद्र किनाऱ्यावरती येतात आणि त्याची विटंबना होते. शाडू माती मात्र पाण्यात सहज विरघळते. त्यामुळे खऱ्या अर्थाने भक्तिभाव जपायचा असेल तर शाडू मातीची मूर्ती सर्वोत्तम असल्याचं मत आमले यांनी व्यक्त केलंय. यंदा तब्बल 250हून जास्त शाडू मातीच्या मूर्तींची निर्मिती केली असून विविध प्रकारच्या मूर्ती उपलब्ध आहे. त्यामुळे प्रामुख्याने टिटवाळा, जर्मनी, दगडूशेठ, जास्वंद फूल, सिंहासन कोच, शंकर पार्वती, पारंपरिक गणपती मूर्ती तयार आहे. पावसाने कहर केल्यामुळे शाडू मातीच्या मूर्ती सुकवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. शाडू मातीच्या मूर्तींच्या वाढत्या मागणीमुळे इतर तालुक्यातूनही भाविक श्रीवर्धनला येत आहे. श्रीवर्धनमध्ये गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली असून बाजारपेठेमध्ये सजावटीच्या वस्तू, फुलं, दिवे यांची रेलचेल सुरू आहे. तर गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात 2 दिवसांवरती बाप्पांच्या स्वागताची आतुरता या ठिकाणी पाहायला मिळते.